आणि आता या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते. मुंबई राष्ट्रवादी युवक काँग्रेसने आता मोठ्या प्रमाणात पोस्टरबाजी सुरू केलेली आहे. महाभारत आणि रामायण सोडा आणि प्रमोद महाजनांना प्रवीण महाजन यांनी का मारलं हे सांगा, अशा प्रकारची ती पोस्टरबाजी आहे. मुंबईतल्या सोमय्या ग्राउंड, घाटकोपरसह अनेक भागात राष्ट्रवादीने अशी पोस्टरबाजी सुरू केलेली आहे आणि पूनम महाजन यांचा उल्लेख चिऊताई असा केलेला आहे. पूनम महाजन यांच्या विरोधात राष्ट्रवादी आता आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि पवारांवर केलेली जी टीका होती ती राष्ट्रवादीला कुठेतरी खटकल्याचे दिसते आणि सध्या मुंबईत मोठ्या प्रमाणात राष्ट्रवाद पोस्टरबाजी सुरू केलेली आहे. आपले प्रतिनिधी सुनील काळे आपल्या सोबत आहे. सुनील, काय अपडेट द्याल याबद्दल अधिक?
सौरभ, निश्चितच ज्या पद्धतीनं पूनम महाजन यांनी शरद पवारांचे उल्लेख शकुनी मामा असा केला होता, त्या पार्श्वभूमीवरती आता राष्ट्रवादी congress आक्रमक मिळते आणि राष्ट्रवादी युवक congress वेगवेगळ्या भागात पोस्टरबाजी करून प्रमोद महाजन ज्यांचा मृत्यू झाला होता, प्रवीण महाजन त्यांच्या भावाने त्यांना मारलं होतं असा उल्लेख करून त्यांना का मारला अशा प्रकारची माहिती द्यायला सांगितली आणि अशा प्रकारची पोस्टरबाजी केली. त्याचबरोबर पूनम महाजन यांचा उल्लेख चिऊताई असं करून कुठेतरी ज्या पद्धतीनं पूनम महाजन यांनी टीका केली होती त्याला उत्तर द्यायचा प्रयत्न राष्ट्रवादीने केला आहे. सौरभ.
धन्यवाद सुनील आपण दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर आपण TV9 चे एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय, पोस्टर्स आपण पाहू शकतोय आपल्या दृश्यांमध्ये.